गयारामध्ये कोणाला चहा मिळते, कोणी येते हा उशीर.
त्याच्यात येते.
काय तरी.
साखर पत्ती कोणी अर्धा की.
मग काय.
आजी इकडे बघा ना, बोलून राहिल्या तर. तर काल आपण बघितला होता पाप कर्मामुळे भोगावे लागणारे परिणाम, त्याचा भाग 1. ही कहाणी कुणाची आहे? महामोग्गलायन, महास्थवीर महामोग्गलायनची ही गोष्ट आहे. तर काल मी काय सांगितलं होतं की महास्थवीर महामोग्गलायन जे होते त्यांना महाग महागड्या वस्तू भेटत राहायचे. तर त्यांच्या विरुद्धात जे तीर्थकार होते त्यांनी त्यांना मारायचा प्रयत्न केला. तर त्यांनी चोरांना 1000 काशार्पण दिले आणि त्यांना मारायला लावलं. तर 2 महिने कसे तरी महामोग्गलायन भंतेजी स्वतःला वाचवत होते, परंतु त्यांच्या लक्षात आलं की माझं मागच्या जन्मातलं काहीतरी अकुशल कर्म केलेलं आहे मी, म्हणून हे लोक मला मारत आहेत. तर ते तिसऱ्या महिन्यामध्ये स्वतः घराबाहेर न पडून जातात तिथेच त्या लोकांनी त्यांना, म्हणजे ते जे चोर होते त्यांनी त्यांच्या हाडाचे तांदळा एवढ्या दाना एवढे त्यांच्या हाडाचे तुकडे करू करू एका जागेवर फेकले. परंतु त्यांचे एवढे पुण्यकर्म होते की त्यांनी त्या पुण्यकर्मामुळे आपलं शरीर पूर्ण एकत्र केला, कापडाने आपलं शरीर बांधलं आणि नंतर ते कुठं कुणाला वंदन करायला गेले होते? तथागतांना. मग त्यांच्याकडून वंदन केलं त्यांना आणि तथागतांनी त्यांना म्हटलं की मला आता धम्म सांगा. तर त्यांनी धम्म सांगितलं आणि मग ते पुन्हा महापरिनिब्बाण अवस्थेला प्राप्त झाले. मग जेव्हा अजातशत्रूला माहिती पडलं की ह्या चोरांनी काय केलं, महामोग्गलायन भंतेजींना मारलं, तर तेव्हा काय होते, ते त्यांना कमरीपर्यंत गड्डा करतात, त्या गड्ड्यामध्ये त्यांना गाडतात, वरून शेणाचे हे लावतात आणि त्याच्यावरून नांगर चालवून टाकतात. अशा प्रकारे ते मरतात चोर. ठीक आहे, जमिनीत त्यांना गाडून टाकतात. तर आता पुढील भाग, विहारामध्ये भिक्खूमध्ये चर्चा सुरू झाली. आता काय झालं की महामोग्गलायन भंतेजींचा निधन झाला, मृत्यू झाली. तर सगळे लोक विहारामध्ये चर्चा करू लागले की महामोग्गलायन भंतेजी एवढे छान होते आणि त्यांचे एवढे पुण्यकर्म होते आणि त्यांची मृत्यू अशी कशी झाली. तर महामोग्गलायनसारखा महास्थवीरांना खून होऊन मरण येणे उचित नाही असं सगळ्यांना वाटत होतं, कारण पुण्यकर्म होते त्यांचे पुष्कळ सारे. तर मग जेव्हा सगळे लोक चर्चा करत होते तेव्हा भगवान बुद्ध तिथे आले आणि मग त्यांनी लोकांना विचारलं की तुम्ही कशाबद्दल बोलत आहात. तर मग लोक सांगतात की आम्ही महामोग्गलायन भंतेजीबद्दल बोलत आहोत की त्यांनी एवढे त्यांचे पुण्यकर्म होते आणि त्यांनी एवढ्या लोकांना जागृत केलं तरी सुद्धा त्यांना असं मरण कसं काय आलं. तर ह्यावर तथागत काय सांगतात, तथागत बुद्ध काय सांगतात की भिक्खूंनो, ह्या जन्मामध्ये जरी त्यांचे पुण्यकर्म भरपूर असतील, परंतु मागच्या जन्मामध्ये त्यांनी खूप अकुशल कर्म काहीतरी केलं होतं, त्यांच्यामुळे त्यांना असे मरण लाभलेले आहे, त्यांच्यामुळे त्यांना असे मरण मिळालेले आहे. वर्तमान जीवनातील कर्माचे फळ म्हणजे हे जे त्यांचे मरण आहे, वर्तमान जीवनात त्यांनी जे कर्म केले त्याचे फळ नसून पूर्वी जन्मामध्ये त्यांनी जे कर्म केले होते त्याचे फळ आहे. भिक्खूंनी स्थविराच्या पूर्वजन्मीच्या कृत्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता दाखवल्यामुळे बुद्ध सांगू लागले. आता सगळ्यांना वाटलं की पूर्वजन्मामध्ये त्यांनी असे कृत्य कोणते केले तर आम्हाला पण ऐकवायचे आहे. तर बुद्ध काय सांगतात, एके समयी फार पूर्वी एका सुसंस्कृत कुटुंबातील तरुण घरची सर्व कामं करून आईवडिलांना खाऊ घालणारा एक मुलगा होता. एक मुलगा होता, त्याला आई वडील होते. तर तो सगळी कामे घरची पण करायचा, स्वयंपाक पाणी आणि पूर्ण भांडे झाडू वगैरे सगळं करायचा, आणि त्याचबरोबर तो बाहेरची पण शेतातली कामे वगैरे तो करायचा, बाहेरून पाणी आणायचं, घरचे सगळे कामे म्हणजे तो करायचा तो मुलगा. ठीक आहे. एकदा त्याचे आई वडील त्याला काय म्हणाले की तू नेहमी नेहमी, आता तो रोज रोज कामं करायचा मुलगा, तर त्याचे आई वडील त्याला म्हणाले, पुत्रा तू एकटाच घरची व जंगलची सर्व कामे करतोस. म्हणजे तो एकटाच घरची पण सगळी कामे करायचा आणि जंगलातली पण सगळी कामे करायची. त्याचे आई वडील म्हणतात की आम्हाला एक मुलगी सून म्हणून हवी आहे की जी घर तरी सांभाळणार आणि तू बाहेरचे कामं करू शकशील, तेवढंच तुझं बोज थोडासा हलका होणार. ठीक आहे. तर मुलगा म्हणतो, माझ्या प्रिय माता पित्यांनो, तुम्ही याबद्दल कसलीही काळजी करू नका. जोपर्यंत आपण दोघेही जिवंत आहात, तुम्ही माझी काळजी करू नका. जोपर्यंत तुम्ही दोघेही जिवंत आहात तोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या हाताने तुम्हाला स्वयंपाक बनवून खाऊ घालीन. शेवटी आईवडिलांनी त्याचे न ऐकता एका तरुण मुलीशी त्याचा विवाह करून दिला. आईवडिलांनी काय केलं, सुनेनी पूर्ण घरभर कचरा पसरवून ठेवला आणि आपल्या नवऱ्याला सांगत होती की हा सगळा कचरा कुणी पसरवलेला आहे, तुझ्या आईवडिलांनीच पसरवलेला आहे आणि आता मी त्यांच्याबरोबर राहूच शकत नाही, माझ्यासाठी त्यांच्यासोबत राहणे अशक्य झालेले आहे. आणि ती वारंवार वारंवार त्याच तक्रारी करू लागली आणि तक्रारीमुळे तो जो मुलगा होता त्याला पण तिच्यावर विश्वास बसू लागला. कुणावर? आपल्या बायकोवर. पुत्राने सुद्धा विश्वास ठेवून आई वडिलांच्या बाबतीत गैरसमजूत करून घेतली आणि त्यांनी आई वडिलांबद्दल गैरसमजूत करून घेतली आणि कुणावर विश्वास केला?
बायको.
स्वतःच्या बायकोवर. आणि तो आपल्या पत्नीला मग नंतर काय म्हणतो की तू काळजी करू नकोस, यातून काहीतरी मी मार्ग काढीन, यातून मी काहीतरी मार्ग काढीन. एकदा जेवण वाढताना तो त्याच्या आई वडिलांना म्हणाला, एकदा ते जेवण करत होते. जेवण वाढत्या वेळेस तो आपल्या आईवडिलांना म्हणतो, प्रिय माता पित्यांनो, अशा ठिकाणी तुमचे नातेवाईक राहतात, त्यांना तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा झालेली आहे.
आहे.
तो आपल्या आईवडिलांना काय सांगतो की ह्या ठिकाणी तुमचे नातेवाईक राहतात, त्यांना तुमच्याशी भेटायची खूप इच्छा झालेली आहे, तेव्हा आपण तिथे जाऊया, म्हणून आपण तिथे जाऊया. त्याने एक बैलगाडी आणली. तिथे जायचं म्हटलं आणि त्यांनी त्याच्यासाठी जायसाठी एक बैलगाडी आणली. आई वडिलांना त्यावर बसवून तोही त्यांच्याबरोबर बाहेर पडला. म्हणजे त्यांना बसवलं आणि आपणही तो त्यांच्याबरोबर बाहेर पडला. घनदाट जंगलात बैलगाडीसह शिरल्यानंतर तो आईवडिलांना म्हणाला, तो घनदाट जंगल होता, तिथे जेव्हा बैलगाडी गेली आपल्या आईवडिलांसोबत तेव्हा तो आपल्या आईवडिलांना काय म्हणतो, बाबा बैलांचा हा लगाम हातात घे. बैलाची ती लगाम राहते ती हातात घे. ह्या बैलांना आपल्या नातेवाईकांच्या ठाव ठिकाणा माहीत असल्यामुळे तुम्हा दोघांनाही त्या ठिकाणी बरोबर घेऊन जातील. ह्या बैलांना आपल्या नातेवाईकाच्या ठिकाण बरोबर माहिती आहे, म्हणून हे बैल तुम्हाला त्यांच्या ठिकाणी बरोबर घेऊन जातील. ह्या जंगलात प्रवाशांची वाट पाहत चोर दडलेले असतात. ह्या जंगलामध्ये चोर राहतात आणि ते प्रवाशांची वाट बघत राहतात. मला आता खाली उतरू दे व लवकर वापस जाऊ दे. मी आता खाली उतरतो आणि लवकर वापस जातो. बैलांच्या लगाम वडिलांच्या हातात देऊन तो मुलगा बैलगाडीतून खाली उतरला. लगाम त्यांनी आपल्या वडिलांच्या हातात दिली आणि तो तिथून बैलगाडीतून खाली उतरला व जंगलातून घरी जाण्यासाठी आलेल्या वाटेने परत फिरला आणि घरी येण्यासाठी तो परत फिरला. घराकडे पायी परत फिरताना जणू काय दडलेल्या चोरांनी त्याच्यावर हल्ला केला. आता जेव्हा तो जंगलातून परत येत होता घराकडे तर तिथे जे चोर होते त्यांनी त्याच्यावर हल्ला केला. अशा तऱ्हेने तो खूप जोराजोरामध्ये ओरडू लागला. तो मुलगा त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकून आई वडिलांना वाटले की आपल्या मुलावर चोरांनी हल्ला केलेला आहे. तो ओरडत होता, तर आता आई वडिलांना तर मुलाचा आवाज ऐकू येतो, तर त्याच्या मुलांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांना वाटलं की आपल्या मुलावर चोरांनी हल्ला केला आहे. त्यावर ते ओरडून मुलाला सांगू लागले की तू तुझी काळजी घे. ते आपल्या मुलांना सांगतात, तू तुझी काळजी घे, आम्ही म्हातारे आहोत, आता तू आमच्याकडे लक्ष देऊ नको. आम्ही म्हातारे आहोत, तू आमच्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझीच काळजी घे, स्वतःचा जीव तू वाचव. म्हातारे आई वडील करुणेने त्याची काळजी घे असे सांगत असताना तो मात्र ओरडून चोरांना सांगू लागला की त्या म्हाताऱ्यांना मारून ठार करा. म्हणजे ते म्हातारे आई वडील त्याची काळजी घेत होते आणि त्याला सांगत होते की तू आमची काळजी घेऊ नको, आम्ही म्हातारे झालेलो आहोत, तू स्वतःचा जीव वाचव. परंतु तो त्या चोरांना सांगतो की ह्या म्हाताऱ्यांना तू यांचा जीव घेऊन टाक, असा तो सांगतो.
तो मात्र ओरडून चोरांना सांगू लागला की त्या म्हाताऱ्यांना मारून ठार करा, म्हणजे त्यांना मारून घ्या व आणि त्यांचे शरीर ह्या जंगलामध्ये फेकून घ्या. त्या म्हाताऱ्यांना, त्या चोरांना सांगतो की हे जे म्हातारे आहेत यांना मारा आणि यांचे शरीर जंगलामध्ये फेकून द्या. अशा तऱ्हेने अकुशल कर्म करून तो मुलगा घरी परतला. आता त्यांनी किती मोठा अकुशल कर्म केला, बरोबर आहे? तर अशा तऱ्हेने त्यांनी हा अकुशल कर्म केला आणि तो घरी परत आला. जेव्हा ह्या मुलाची फार जुन्या काळी घडलेली गोष्ट भगवंतांनी सांगितली, त्या मुलाची फार जुन्या काळी घडलेली गोष्ट भगवंतांनी सांगितली, तेव्हा त्यांच्या सर्वांच्या लक्षात आले की महामोग्गलांच्या पूर्वजन्मातील घडलेली गोष्ट हीच आहे. ह्या जो मुलगा होता हा कोण होता? महामोग्गलायन, महास्थवीर महामोग्गलायन मागच्या जन्मामध्ये होते हा मुलगा. ठीक आहे. नंतर बुद्ध म्हणाले त्यांच्या ह्या दृष्टीतक्याच परिणाम ह्या जन्मात त्यांना भोगावा लागला आहे. त्यांनी आपल्या आईवडिलांसोबत मागच्या जन्मामध्ये हा कुशल कर्म केला होता. त्यांनी आपल्या आईवडिलांना वाचवलं नाही, बैलगाडीमध्ये बसवलं, बैलगाडीची लगाम त्यांच्या हातामध्ये दिली आणि जेव्हा चोरांनी त्याच्यावर हमला केला तेव्हा तो त्या चोरांना सांगतो की तुम्ही मला सोडा, परंतु हे जे म्हातारे आहेत तुम्ही यांना मारून ठार करून घ्या, असा तो सांगतो. म्हणून आणि ह्या अकुशल कर्म करून तो घरी परततो. तर हा जो त्यांनी मागच्या जन्मामध्ये अकुशल कर्म केला होता त्याच्याच परिणाम त्यांना तो आता ह्या जन्मामध्ये मिळाला होता. म्हणून त्यांची मृत्यू चोरांनी त्यांच्या हाडांना तांदळा एवढ्या तुकड्यामध्ये कापू कापू तोडू तोडू फेकलं होतं. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांची मृत्यू झाली होती. स्थवीर महामोग्गलायन एवढे महान पाप होते की ह्या जन्मातच नव्हे तर या पूर्वीच्या शेकडो जन्मात त्यांचे नरकात काढलेली आहेत. म्हणजे ह्या जन्मातच नाही तर याच्या पुढे पण ते जेवढेही जन्म घेतील तेव्हा ते नरकामध्ये जातील आणि त्यानंतरही त्यांच्या दुष्कर्माचे फळ अजूनही संपलेले नव्हते. आणि नरकामध्ये त्यांनी जन्म घेतला तर घेतला आणि त्याच्यानंतरही शेकडो जन्म त्यांनी नरकामध्ये घेतला, त्याच्यानंतरही त्यांचे दुष्कर्माचे फळ संपलेले नव्हते, आणखी उरलेलेच होते. जसे चोरांनी त्यांना पिटून तुकडे केले तसेच मागील 100 जन्मात अगदी असेच मरण त्याला लाभलेले होते. चोरांनी त्यांना पिटून जसे तुकडे केले मारू मारू, म्हणून अशाच तऱ्हेने त्यांना मरण लाभलेले होते. म्हणून ज्या पद्धतीने मोग्गलायन स्थविराला ज्या चोरांनी मारले तेही अशा मरणाचे धनी होतील. ज्या चोरांनी आता महामोग्गलायन भंतेजींना मारले तर त्या चोरांची पण अशीच गत होणार आहे, बरोबर? त्यांनी मारले म्हणून, कारण त्यांनी पण खूप मोठा अकुशल कर्म केला आहे. कारण त्या माझ्या पुत्राने त्या चोरांचे वास्तविक काहीच नुकसान केलेले नव्हते. कारण जे स्थवीर महामोग्गलायन होते त्यांनी त्यांचे काही नुकसान केले नव्हते. चूक नसताना सुद्धा त्या चोरांनी त्यांना मारलं.
म्हणून त्यांना पण खूप अशीच त्यांची मृत्यू होणार आहे. म्हणून बुद्ध म्हणतात, जो निर्दोष किंवा अदंडनीय व्यक्तीशी द्वेषभाव ठेवतो, एखादा व्यक्ती समोरचा व्यक्ती निर्दोष जरी असेल त्याच्यासोबत अदंडनीय व्यक्तीशी द्वेषभाव ठेवतो व दंड देतो, तो वरील 10 प्रकारच्या दुःख भोगातून एखाद्या दुःखाचा तरी बळी ठरतो. तो 10 प्रकारच्या दुःख भोगातून एखाद्या दुःखाची तरी तो बळी ठरतो, असे म्हणून भगवंतांनी वरील 4 गाथा म्हटलेल्या आहेत. ठीक आहे,
पहा किती छान कहाणी.
आणखी आहे
जीवन गाथा.
थोडीशी हे सांगून देतो, मग दुसरा भाग चालू करते. महास्थवीर महामोग्गलायन. आता वरील ज्या 4 गाथा भगवंतांनी त्यांच्या जो प्रधान शिष्य होते महास्थवीर महामोग्गलायन भयंकर हाल करून झालेल्या मृत्यूच्या संदर्भात त्यांनी उच्चारलेल्या होत्या. आता 4 गाथा कोणकोणत्या आहेत तर त्या आहेत अथवस्स अगारानी अग्गी डहती पावको कायस्स भेदा दुप्पय्यो निरयं सोप पज्जती. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, ह्या पापाच्या प्रभावाने 10 त्याचे घर, 10 आवास आगीने जळून जाते. 10 जागी जरी तो राहत असेल तर त्याचे 10 घर आगीने जळून जातात व शेवटी तो पुरुष शरीर सुटल्यानंतर नरकात जाऊन मरतो. शेवटी तो पुरुष जेव्हा मरतो तेव्हा तो कुठे जाऊन मरतो? नरकामध्ये जातो. ठीक आहे. तर सारीपुत्त तथागतांचा उजवा हात समजला जात असे, तर महामोग्गलायन भंतेजी डावा हात. जे तथागत होते त्यांचे महामोग्गलायन भंतेजी डावा हात आणि सारीपुत्त भंतेजी उजवा हात समजल्या जात होते. ते दोघेही एकाच दिवशी जन्मलेले होते. महामोग्गलायन भंतेजी आणि सारीपुत्त भंतेजींचा जन्म एकाच दिवशी झालेला होता आणि मागील कित्येक जन्मात एकमेकांशी ते जुळलेले होते आणि त्यांनी कितीतरी जन्म असे घेतलेले होते की त्या सगळ्या जन्मांमध्ये ते दोघेही एकमेकांसोबत जोडलेले होते. या जगात असलेली सर्वात जुनी मैत्री त्यांची होती. ह्या जगामध्ये सर्वात जुनी मैत्री सारीपुत्त भंतेजीची आणि महामोग्गलायन भंतेजींची होती. मोग्गलायनला संघामध्ये इतर कोणाहीपेक्षा जास्त अतींद्रिय शक्ती लाभलेली होती. जे महामोग्गलायन भंतेजी होते त्यांना खूप मोठी शक्ती लाभलेली होती बाकी सगळ्यांपेक्षा.
एकदा कोबरांचा राजा नंदोपनंदाने सुद्धा अशा अतींद्रिय शक्तीने बुद्धांना आणि अर्हतांना भिवविण्याचा प्रयत्न केला होता. एकदा राजा होता, कोबराचा राजा म्हणजे साप, सापामध्ये कोबरा, कोबरांचा राजा, त्याचे नाव होते नंदोपनंद. त्यांनी काय केलं होतं, त्याच्यामध्ये ज्या अंतिंद्रिया होत्या त्यांनी आपल्या शक्तीने सगळ्यांना, तथागतासोबत सगळ्या भिक्खूंना घाबरवण्याचा प्रयत्न त्यांनी केलं. त्यावेळी संघातून अनेकांनी बुद्धांना अशा अतींद्रिय शक्तीने नागराजाला पराभूत करण्याची विनंती केली होती. तर तिथे बाकीचे भिक्खू होते, त्यांनी भगवंतांना विनंती केली होती की तुम्ही नागराजाला पराजित करून दाखवा. शेवटी महामोग्गलायन ते कार्य करावे म्हणून बुद्धांनी संमती दिली. आणि हे कार्य मग भगवंतांनी कुणाला सांगितले करायला? महामोग्गलायन भंतेजींना. मोग्गलायन जाणत होते की नागराजाला पराभूत करणे त्यांच्या आवाक्यातील गोष्ट नाही, आवाक्यातील गोष्ट होती. आता महामोग्गलायन भंतेजी जाणत होते की मी नागराजाला आपल्या कंट्रोलमध्ये करू शकतो. त्या अंतिंद्रिय संघर्षात नागराजा नंदोपनंद पराभूत झाला आणि त्या दोघांची जेव्हा लढाई झाली तेव्हा तो नागराजा पराभूत झाला आणि विजयी कोण झाले? महामोग्गलायन भंतेजी. ठीक आहे. शांतीसाठी याचना करू लागला आणि तो पराभूत झाल्यानंतर जो कोबरांचा राजा होता नंदोपनंद, तो म्हणजे शांतीसाठी याचना करू लागला. त्या दोघातील ते युद्ध पाहण्यासाठी बुद्ध त्यावेळी जातीने हजर होते. त्या दोघांमधलं जे युद्ध झालं होतं ते बघण्यासाठी बुद्ध स्वतः तिथे हजर होते. ह्या महामोग्गलांच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव जयमंगलाष्ट गाथेतील सातव्या गाथेत आढळतो. जे महामोग्गलायन भंतेजींनी हा गौरवपूर्ण कार्य केला, तर जयमंगल अष्टगाथा जी आहे त्याच्या सातव्या गाथ्यामध्ये याचा उल्लेख आढळतो. सातवी गाथा कोणती आहे? दुग्गाह दिट्ठी भुजगेन सुदट्ट हत्तंग, आणखी ब्रह्माभिशुद्धी ज्युतिमिधी बकाभिधानं यानागदेन विधिना जितवा मुनिंदो तंते जसा भवतु ते जयमंगलानी, जी प्रत्येक धम्म कार्यक्रमात गायली जाते आणि प्रत्येक धम्माच्या कार्यक्रमामध्ये ही गाथा गायली जाते. शुक्राच्या संगमरवरी राजवाडा नुसत्या पायाच्या अंगठ्याने हलविण्याचे कार्य असो. आता शुक्राचा राजवाडा होता संगमरमराचा, तो नुसता अंगठ्याने हलविला होता कुणी? महामोग्गलायन भंतेजींनी. नरकवासाला भेट देण्याचे कार्य असो, ते इथे राहून सुद्धा नरकामध्ये भेट देऊन यायचे. मोग्गलांना ह्या गोष्टी सहज शक्य होत होत्या, म्हणजे त्यांच्याजवळ खूप इंद्रिय शक्ती होत्या, त्याच्यामुळे ते हे सगळं कामं करू शकत होते. स्वर्ग किंवा नरकाला भेटून येणे सहज शक्य झाल्यामुळे म्हणजे ते इथून स्वर्गामध्ये पण जायचे आणि नरकामध्ये पण जायचे, एवढी त्यांच्यामध्ये पॉवर होती.
म्हणून त्यांना केंद्राची उपमा दिली होती. महामोग्गलायन भंतेजींना कशाची उपमा दिली होती? केंद्राची उपमा दिली होती. महामोग्गलायन ह्या पृथ्वी तलावर वास्तव्य करणाऱ्यांची मरणानंतरही गती अगदी आलेखाने सांगू शकत असत. ते ह्या पृथ्वी तलावर जेवढे पण मनुष्य आहेत ते मरण्यानंतर त्यांची कोणत्या गतीला ते जाणार आहेत, नरक लोकात जाणार आहेत, स्वर्ग लोकात जाणार आहेत, सगळं काही ते सांगू शकत होते. एवढी त्यांच्यामध्ये पावर होती. अकुशल कर्मामुळे जीव पतित होऊन नरकात जातो. अकुशल कर्म केल्यामुळे जीव कुठे जातो आपला? नरकामध्ये. व कुशल कर्माने उत्कर्षाकडे जाणाऱ्या 6 स्वर्ग लोकांमध्ये त्याचा कसा जन्म होतो ते महामोग्गलायन सहज सांगू शकत होते. आणि कुशल कर्म केल्यामुळे 6 स्वर्ग लोकांमध्ये कसं काही पुनर्जन्म होतो हे सुद्धा महामोग्गलायन भंतेजी सांगू शकत होते. एवढी त्यांच्यामध्ये शक्ती होती. साधू साधू साधू.